नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra news live twenty four आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
सर, आपण इथं किती दिवसापासून उपोषणाला बसलात?
कालपासून इथे बसलो.
आपलं नाव काय?
संजय ज्ञानेश्वर गोडेकर.
गाव?
गाव म्हाळुंगे पडवळ, आंबेगाव तालुका, पुणे जिल्हा.
अ, तुम्ही या ठिकाणी तुमचं उपोषण बसायचं कारण काय?
कारण आमच्याकडं असणारं अतुल स्टोन क्रेशर हे म्हाळुंगे पडवळ गावामध्ये गेले पंचवीस वर्षापासून त्या ठिकाणी आहे. आम्ही पंच पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी लढा देत आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलो, तहसीलदार, प्रांत, सर्कल सगळ्यांकडे गेलो आहे, परंतु आम्हाला कोणी त्या संदर्भामध्ये न्याय दिला नाही. आमची शेत जमीन त्याच्या लगतच आहे, त्या ठिकाणी वस्ती आहे, आमचं समाज मंदिर आहे. प्रत्येक ठिकाणी या स्टोन क्रेशरमुळं आम्हाला धोका संभवतोय. आमच्या घरांना तडे गेले, मंदिराला तडे गेले, शेतीचं या ठिकाणी अतोनात नुकसान होते. प्रशासनाने याची दखल घेतली नाही. पण माझी या संदर्भामध्ये विनंती आहे की प्रशासनाने संबंधित जे क्रे क्रेशर आहे त्या क्रेशरवर कठोरात कठोर कारवाई करून आम्हाला योग्य तो न्याय देऊन आम्हाला त्याच्यातून मुक्त करावं, अशी मी आपणाकडे या संदर्भामध्ये विनंती करतो.
अ, आपणास अ, आपण इथे लिहिलं आहे पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आत्मक्लेश आत्महत्या आपण करणार आहेत, तर अ, नाहीच आपल्या मागण्या मान्य झाल्या तर आपला पुढचा निर्णय काय असणार आहे?
आम्ही राज्यातल्या बहुतेक स्टोन क्रशरची अवस्था अशीच होती, अशीच आहे. मग आम्हाला पुणे जिल्ह्यातल्या काही स्टोन क्रशरचे चित्र असं पाहायला मिळालं की खूप नुकसानकारक आहे. त्याच्यामुळे खूप प्रदूषणात वाढ होऊन वातावरण पूर्णतः दूषित करण्याचं काम त्या उद्योगाकडून होत असल्यामुळे याचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की हे फार भयानक चित्र आहे. आणि त्यातून आंबेगाव तालुक्यातील म्हाळुंगे पडवळ येथील अतुल कराळे अतुल स्टोन क्रेशरचा त्या शेत म्हणजे त्यापासून बाधित असणाऱ्या शेतकऱ्यांचा माझा संपर्क आला, त्यांच्या वेदना समजल्या, त्यांना खूप त्रास झाला. गेल्या पंधरा वीस वर्षापासून किंवा पंचवीस वर्षापासून ते तिथे शेती करतात, कायमस्वरूपी रहिवासी आहेत. पण हा उद्योग तिथं गेल्यानंतर त्यांच्या शेतीचं पूर्णतः नुकसान झालं, त्यांच्या दूध धंद्यावर मोठा परिणाम झाला, त्यांचं अक्षरशः जगणंच दुष् भयानक अवस्थेत गेलेले आहे. त्यांनी त्यांची भेट झाल्यानंतर वारंवार तक्रारी करूनही त्यांना न्याय मिळाला नाही. ही मला समजल्यानंतर पर्यावरण संस्थेच्या अंतर्गत आपण त्यांना न्याय देण्यासाठी त्यांच्या त्या याला एक मार्गदर्शक म्हणून, एक सहकारी म्हणून आपण त्यांना त्यांच्यासाठी आपण प्रयत्न करतो पर्यावरण संस्थेच्या अंतर्गत. आणि जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आम्ही आवाज उठवण्यासाठी, शासनाला जागं करण्यासाठी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आत्मक्लेश आनंद अन्न अन्नत्याग आत्मत्याग आंदोलन जे जाहीर केलं आहे ते उद्या पाच जून रोजी पर्यावरण दिनानिमित्त आम्ही आत्मत्याग करण्याचं निश्चित केलेलं आहे. की शासनाने किमान मी आत्म आत्मत्याग केल्यानंतरही तरी जागं व्हावं आणि हे स्टोन क्रशरचे समाजावर होणारा अन्याय कमी व्हावा, बंद व्हावा, यासाठी आम्ही तो आत्मत्याग आंदोलन आत्मत्यागाचा निश्चित केलेला आहे. शासनाने आज जरी अजून तरी दखल घेतली नाही कालपासून, पण आज किमान दखल न घेतल्यास उद्या केव्हाही आत्मत्याग आंदोलन करायची तयारी आम्ही ठेवलेली आहे आणि निश्चित आम्ही ते करणारच आहोत.
अ, आपण या ठिकाणी उपोषणाला बसतात, आपलं नाव काय आहे?
माझं नाव किरण रामचंद्र डोके, माळुंगे पडवळाचा एक फुलेवाडीतला एक रहिवासी आहे मी.
तुम्हाला इथं बसल्यापासून काय समस्या आणि तुमच्या तुम्हाला असं काय वाटतं, शासनाने काय करायला पाहिजे तुमच्यासाठी?
शासनाने ऑलरेडी तसं जर बघितलं तर आज महात्मा फुलेवाडी जे अतुल कराळे केशर आहे, हे केशर आमच्या माझ्या घराच्या जवळपास आहे. माझ्या घराची किंवा माझ्या वस्तीची किंवा माझ्या सार्वजनिक मंदिराची अवस्था जर बघितली आज तर माझं वैयक्तिक घर कधी खाली पडं, माझं दहा माणसाचं कुटुंब कधी उद्ध्वस्त होईल याची भीतीने मी आज आझाद मैदानात आंदोलन करायला बसतोय. पण मला शासनाने अजून आम्हाला न्यायच दिला नाही. आम्ही दोन दिवस झाले इथे आहे. तरी चौकशी विचारपूस केली पाहिजे. आज पंचवीस वर्ष आम्ही लढतोय. पंचवीस वर्षामध्ये आम्ही तहसीलदार, ग्रामपंचायत, पुन्हा जिल्हा अधिकारी सर्व नको तिथे जाऊन आम्हाला कोणी विचारत नाही. अशी भयान परिस्थिती आहे शासनाची आहे. त्याच्यामुळे आमचा आत्महत्या करायचा सुद्धा आमचा प्लॅन आहे. अहो त्या घरात कुटुंब मरण्यापेक्षा मग आझाद मैदानातच आत्महत्या करतो ना, हा? काय फरक पडणार आहे आम्हाला? इथं मरायचं तिथं मरायचं. शासन जर विचारच करत नाही कुठल्या गोष्टीचा, तर आम्ही जगायचं कसं, जायचं कोणाकडं, कुणाकडे न्याय मागायचा? हा? नाही तर आम्ही आझाद मैदानात सुद्धा माझी आत्महत्या करायची तयारी आहे.